शहर स्वच्छ आणि सुंदर असावं याकरिता तत्कालीन मुख्याधिकारी अतुल पंत यांनी खूप मेहनत घेतली, परंतु त्या सर्व मेहनतीवर आता पाणी फिरताना दिसत आहे.
शहराच्या स्वच्छतेची जबाबदारी जी असते ही नगर परिषदवर असते आणि गावातलं जे सुटसुटीकरण आहे ते नगर परिषदच्या अधिकाऱ्यांना पाहायचं असते. भरपूर जागेवर आपण पाहतो की कोणत्याही प्रकारचे बॅनर्स लागलेले असतात, त्याच्यामुळे गावाचं सौंदर्यकरण बिघडते. आता माझ्या मागे जे एक बॅनर आहे त्याच्यावर नगर परिषदच्या मुख्याधिकारी यांच्या आदेशानुसार एक कोविडचं जनजागृतीचं बॅनर लागलेलं आहे. जवळजवळ हे सात ते आठ महिन्या अगोदरपासून इथे लागलेलं आहे आणि हा जो संपूर्ण परिसर आहे हा आठवडी बाजाराचा परिसर असून या बाजारामध्ये या जागेमध्ये नेहमी गर-, गर्दी असते आणि जर का अशा वेळेस हे बॅनर लावताना किंवा या बॅनरवर काही शॉर्ट सर्किट जर का झालं तर याची जबाबदारी कोणावर असावी हा खूप मोठा इथे प्रश्न निर्माण होत आहे. मुख्याधिकारी इतके शिक्षित असताना सुद्धा त्यांनी असं अशिक्षितपणे काम केलंच कसं की ज्याच्यामध्ये लोकांचा जीव धोक्यात येईल.
नगर परिषदेने महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या हायटेन्शन खांबावर कोरोना आजाराचं बॅनर लावलेला आहे. अशाच प्रकारचे बॅनर गावामध्ये इतरत्र इलेक्ट्रिकच्या खांबावर दिसून येत आहे. याशिवाय नवीन Shegaon या व्यावसायिक कंपनीचे सुद्धा एम एस सी बीच्या खांबावर प्रसिद्धीचे बॅनर लागलेले आहे. एवढ्यावरच संपलं नाही तर संपूर्ण गावामध्ये अवैध बॅनर्सचा, पोस्टर्सचा जणू पाऊसच पडत आहे. या सर्व बॅनर्सवर नगर परिषदची परवानगी म्हणून कुठेच दिसत नाही. जवळजवळ मागील सहा ते सात महिन्यांपासून हे अवैध बॅनर अशाच प्रकारे चौकात लागलेले आहेत. मात्र नगर परिषद मुख्याधिकारी याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे बोलले जात आहे. तर आता वीज वितरण कंपनी नगर परिषदेच्या अवैध बॅनरवर काय कारवाई करते हे पाहण्यासारखे राहील.
मी पुरुषोत्तम शित्रे, सहाय्यक अभियंता, Shegaon शहर, महावितरण. मला एक म्हणजे असं सांगायचं आहे की बा आम्ही जेव्हा सर्वे करत असतो फील्डमध्ये तेव्हा बरेचदा अशा गोष्टी लक्षात येतात की आमच्या ज्या विद्युत पोल असतात त्या पोलवर बरेच ठिकाणी बॅनर्स लागलेले असतात, काही बॅनर्स असतात, काही झेंडे वगैरे लागलेले असतात. तर मला फक्त एवढंच सुचवायचं आहे की त्या बॅनर्समुळे आमचे जे काही तांत्रिक कर्मचारी आहेत ज्यांना पोलवर वगैरे काम कर करायचं असते त्यांनाही खूप त्रास होतो, त्यांना पोलवर चढताना अडचणी निर्माण होतात. ते त्या पोलचा जो आपला वेट असते, स्वतःचं वेट असते ते त्यामुळे ते घसरून खाली पण पडू शकतात. त्याचप्रमाणे जे बॅनर्स वगैरे ला लावताना वर चढतात त्यांनाही धोका निर्माण होऊ शकतो, कधी पण त्यांचा ॲक्सिडेंट घडू शकतो. तर तसे नियमाप्रमाणे विद्युत पोलवर चढणे किंवा त्यांना हात लावणे हे काय कायदेशीररित्या ते चुकीचे आहे.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.